तर मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका व्लॉगमध्ये. तर आज आपण जात आहोत कुठेतरी फिरायला. कुठेतरी फिरायला म्हणजे दोन दिवसापूर्वी मामीने फोन केला, बोलली मुंबईला जायच्या आधी आपण मालवण फिरून येऊया, मालवणमध्ये राजकोट बघून येऊया. तर आता मी चालली आहे आता मी चालली आहे मंदिराकडे. तर थोड्याच वेळात आपण मंदिराकडे पोचू. तर आज मी तुम्हाला मालवणचा राजकोट दाखवणार आहे आणि वरती किल्ल्यावरती गेलं तर जाईल लवकर आपण पोचलो तर. तर बघूया आजच्या दिवसात काय काय होतं. तर तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
तर थोड्याच वेळात आपण मालवणमध्ये पोहोचलो आहोत. तर मागच्या टाईमला जेव्हा आलेले दोन वर्षापूर्वी, तेव्हा मालवणचं बसस्टँड एवढं काय चांगलं नव्हतं, पण आता मालवणच्या स्टँडमध्ये उतरलो आणि मालवणमध्येच काका राहतात, तर त्यांच्या रिक्षातून आम्ही डायरेक्ट राज राजकोट बघायला गेलो. तर सगळ्यात पहिल्यांदा आम्ही राजकोट बघणार आणि नंतर मग तिथून मामीच्या मावशी मामीच्या मैत्रिणीकडे जाणार आहोत. तर आता तुम्ही बघू शकता राजकोट किल्ला आलेला आहे. राजकोट किल्ला नाही, शिवाजी महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची भली मोठी मूर्ती. आता आपण तिथे जाणार आहोत. तर ते इथे बाजूलाच समुद्रकिनारा आहे. तर आधी मूर्ती बघून येऊया आपण आणि नंतर मग समुद्रकिनाऱ्यावरती जाऊया. तर रिक्षातून उतरलो आणि जेमतेम दोन तीन मिनटं चाललो आणि डायरेक्ट राजकोटवरती येऊन पोहोचलो. तर तुम्ही इकडचा व्ह्यू बघा. तर आता मी काय बोलत नाही, तुम्ही फक्त व्ह्यू एन्जॉय करा.
आम्ही त्या युट्यूबला मोठं टाकलेलो ना ब्लॉग.
आता आपण फोटो काढूया. बघा राजकोट.
बसान होईल.
तसं बघायला गेलं तर मी मालवणमध्ये खूप वेळा आली आहे, पण इथे राजकोटमध्ये एकदा पण आले नाही आहे. आणि आता असं वाटतं का नाही आली, कारण इथे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बघून मन एकदम प्रसन्न झालं. काय तो मोठा पुतळा, काय त्यांची तलवार आणि समोर असणारा समुद्रकिनारा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखालीच म्हणजे स्टॅच्यूखालीच त्यांची राजमुद्रा पण लिहिलेली होती, जे की आम्हाला पाचवी सहावीमध्ये शिकवली आहे, ती अजून तक लक्षात आहे. तर माझे तर फोटोज वगैरे काढून झालेले, पण मामीचे फोटोज काय काढून झालेले नाही. तर मामांना कामाला लावलेलं फोटो काढण्यासाठी. तर मामी एक एक पोज देत होती आणि मामा मस्त फोटो काढत होते. तोपर्यंत मी समोरचा व्ह्यू एन्जॉय करत होते आणि आता तुम्ही पण तो व्ह्यू एन्जॉय करा.
आता आम्ही मस्त राजकोट फिरला आणि आता आम्ही कुठे जातोय काय माहीत. मामी आता येऊन जाते. मामीची कोणतरी मैत्रीण आहे, बहीण आहे, त्यांच्या घरी जातोय. तर चला आता आता मी पुढचा ब्लॉग इथेच चालू करीन. तोपर्यंत ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तोपर्यंत आता मस्त राजकोट फिरून आलो आणि आता इकडेच जवळच समुद्र आहे. तर पाय घालूया जरा पाण्यामध्ये, चिकट चिकट होणार. मी नाही घालत ते. मग असे आठवलंच नाही मग केस सोडूसाठी. असे केस बांधूनच कुठे गेले. ए मामी सांग आता आपण कुठे जातो?
आता आम्ही कवी कविताच्या घरी,
आणि नंतर
नंतर माझ्या फ्रे मैत्रीण आहे ना, तिच्या घरी जाणार आहे. तिथे तिचं हॉटेल आहे, तिथे वगैरे जेवणार आणि मस्तपैकी नंतर घरी निघून जाणार.
तर चला डायरेक्ट आता मामीच्या बहिणीच्या घरी भेटू.
जाऊया.
चला जाऊया, चला.
हे जाता जाऊ काय मग पुन्हा कोण येता केनी जाऊचा माहिती आहे ग.
हे जाऊया.
गाव का
काढून जाऊया.
होय जवळच आता मग. हो हांव काय.
हा बाय.
तिथे घेऊया मग.
तुम्ही बघू शकता एकदम जुन्यातलं घर आहे. तर मी तुम्हाला दाखवते, मस्त हेरिटेज आयटम आहे आतमध्ये. तर हे काय आहे काय माहिती.
तर तिथे मस्त हेरिटेज आयटम एक्सप्लोअर केले आणि नंतर मग हॉटेलवरती जायला निघालो, कारण आता दुपारची वेळ झालेली, जेवायचं पण होतं.
तर म्हणजे आता तुम्ही बघू शकता इकडे पूर्ण इथून जी सुरुवात होते ते इथपर्यंत खाडी आहे आणि आता इथे कायाकिंग पॉईंट पण आहे. तर सध्या कायाकिंग पॉईंट तिकडे पाणी कमी आहे, मग कसे आम्ही येत होतो तेव्हा बघितलं. तर आता इथे यांचं हॉटेल आहे, हॉटेल आहे सॉरी हॉटेल नाही हॉटेल आहे. आणि इकडे मस्त सावळी आहे, मस्त माड वगैरे लावलेले आहेत. आणि मी आता जिथे उभी आहे तिथे आपण तिथे डेस्टिनेशन वेडिंग वगैरे प्लॅन केली जाते. तर इथे संध्याकाळी स्टेज बांधणार आहेत, कारण इथे उद्या लग्न आहे. उद्या लग्न आहे काय माहीत नाही, असं बोलत तर होते. तर इकडे मस्त माड लावलेले आहेत, इथे मस्त बसून आपण व्ह्यू एन्जॉय करू शकतो. समोर अशी समोर अशी निळशार खाडी आणि इकडे आपण सावळीत बसून एकदम मस्त व्ह्यू एन्जॉय करू शकतो. फक्त या कावळ्यांच्या आवाजाला मी काय करू शकत नाही. चल निघ, चल, डिस्टर्ब क्यों कर रहा है बे, चुप. तर कधी आलात मालवणमध्ये तर इकडे नक्की या. तुम्हाला मी स्क्रीनवरती नंबर पण देईन, तुम्हाला जर रूम वगैरे बुक करायचा असेल तर तुम्ही करू शकता. अबे ओ चल की.
तर मंडळी, तुम्हाला आता जो बॅकग्राऊंडला आवाज येतो आहे ना, तिकडे लग्न चालू आहे. तर आम्ही तिथे गेलेलो तर साडेबारा काय बाराचं लग्न होतं. मग आम्ही इकडे पोहोचलो तेव्हा पूर्ण लग्नाचा आवाज येत होता. तर आता मी तुम्हाला ते हॉटेल दाखवते, तिथे आम्ही गेलेलो. तर हॉटेल मामीच्या मैत्रिणीचंच होतं. तर हॉटेलचं नाव आहे river point, hotel river point. इथे तुम्हाला प्रॉपर मालवणी प्रकारचं जेवण, तंदुरी, चायनीज या सगळ्या प्रकारचं जेवण मिळून जाईल आणि ते पण एकदम कमी दाममध्ये, म्हणजे तुमच्या बजेटला बसेल अशा किमतीमध्ये जेवण मिळून जाईल. तर कधी आलात तर तुम्ही इकडे नक्की भेट द्या. तर हे कोळंबमध्ये आहे आणि जे कोळंबचे पूल आहे तिथे जवळच आहे एकदम. आणि तुम्हाला इथे आणि ती ह्या हॉटेलची एक खासियत म्हणजे हे एकदम खाडीच्या खाडीच्या समोरच आहे, म्हणजे जेवता जेवता पण तुम्ही व्ह्यू एन्जॉय करू शकता खाडीचा. तर आता मी तुम्हाला दाखवते आम्ही जेवणामध्ये काय काय खाल्लं ते. तर आधी सगळं फिरलो, व्ह्यूज एन्जॉय केले आणि नंतर मग जेवायला बसलो. तर आम्हाला जेवणात भात, आमटी, सुकं मटण, चपाती आणि सॅलड आणि आणि काय नाही एवढंच होतं. तर मस्तपैकी खाल्लं आणि नंतर घरी यायला निघालो, कारण मालवणमध्ये तर मस्तपैकी जेवलं, थोडा वेळ विश्रांती केलं आणि अशा प्रकारे आमचा आजचा दिवस संपलेला आहे आणि अशा प्रकारे आम्ही आता घरी यायला निघालो.
पूर्ण फिरून झालेलं.
तर भाई लोक आणि मंडळी, आजचा ब्लॉग इथंच संपला. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब याच्यासाठी करा कारण नवीन नवीन ब्लॉग आल्यावरती नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल. तर आजच्या ब्लॉगपुरतं एवढंच. भेटूया पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.